नमस्कार. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची जयंती काल दिनांक 31 मे रोजी नांदेड शहरात उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी सकाळच्या सत्रात शहरातील महापुरुषांच्या पुतळ्यांना अभिवादन करण्यात आले. महात्मा फुले पुतळा येथे अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याला देखील पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी समाजबांधवाकडून शहरात सर्व महापुरुषांचे पुतळे आहेत, परंतु पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा पुतळा नसल्याचा खेद व्यक्त करण्यात आला व आतापर्यंत शासनाने आमची केवळ आश्वासनावर बोळवण केली. येणाऱ्या जयंतीला अहिल्यादेवी होळकर यांचा पुतळा झाला नाही तर आम्ही रस्त्यावर उतरू असा इशारा दिला.
आज सर्वप्रथम पूर्ण देशवासियांना लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आज ज्या मातेने मानव जातीवर नाही तर प्राणी मात्रावर सुद्धा दया करून 29 वर्षे असे आदर्श राजकारभार चालवला आहे, या राजमातेचा आज शहरामध्ये कुठेही स्मारक नाही, ही बाब चिंताजनक बाब आहे. आज इतर महापुरुषांच्या स्मारकासोबत आम्हाला अभिवादन करावं लागतं. ज्या मातेने अखंड देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचा झेंडा अटकेपार लावला, त्या मातेच्या शहरामध्ये स्मारक नाही. तर इथल्या सर्व राज्यकर्त्यांना, शासन प्रशासनाला आणि महानगरपालिकेला आमची विनंती आहे की त्यांनी येथे जागा उपलब्ध करून देऊन आम्हाला येणारी 320 जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यासाठी लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं स्मारक नांदेड शहरामध्ये उभं करावं ही यावरती विनंती करतो आणि सर्वांना जयंतीच्या पुनश्च एकदा शुभेच्छा देतो. जय मल्हार, जय अहिल्या.
उभे राहण्याचे, संघर्षाला सामोरे जाण्याचे, विजयात विनम्र, पराभवात खंबीर राहण्याचे बळ जे अहिल्या मातेने दिले त्यांना कोटी कोटी प्रणाम. आज नांदेड जिल्हाच नाही, महाराष्ट्र नाही, भारत नाही तर अख्ख्या जगभर 299वी जयंती साजरी होत आहे. आणि या जयंतीच्या निमित्तानं मी एक या नांदेडवासियांना की एवढी मोठी राज्यकर्ती ज्यांनी 28 वर्ष राज्य केलं आणि या राज्य केल्याची नोंद आज जगामध्ये सुद्धा सापडते, अशा महाराणी अहिल्याबाईचा पुतळा नांदेडमध्ये नाही म्हणजे ही खेदाची बाब आहे. आणि कोणी विधायक येतात आणि आम्ही पुतळा मंजूर केला, आम्ही जागा मंजूर केला, 8 कोटी रुपये मंजूर झाले, हे सगळं फुकटे आश्वासनं, हे खोटे आश्वासनं आम्हाला देणं बंद करा. कारण आम्ही जर रस्त्यावर उतरलो तर आम्ही तुम्हाला कोणाचीच नाही. त्यासाठी आम्हाला 300वी जयंती साजरी करण्यासाठी अहिल्याबाई होळकरांचा पुतळा आम्हाला नांदेडमध्ये आवश्यक आहे. ही गोष्ट त्यांनी नोंद करून घ्यावी, आजच्या या इतिहासामध्ये नोंद करून घ्यावी एवढं बोलते. आणि ज्या अहिल्या मातेने लोककल्याणकारी राज्य केलं, आज जगामध्ये कुठेही जा, भारतामध्ये कुठेही जा, कन्याकुमारी ते रामेश्वरपर्यंत लोककल्याणाची कामं आता त्यांनी बांधले आले अन्न बारव, विहिरी, अन्नछत्र, मंदिरे, जीर्णोद्वार, 12 ज्योतिर्लिंग, या सगळ्या गोष्टीची नोंद घेता आज अहिल्याबाई होळकरांचा पुतळा नांदेडमध्ये नाही म्हणजे किती लाजीरवाणी गोष्ट आहे. तर हे सगळं बंद करण्यासाठी अहिल्याबाईचे एक राजकीय इतिहास आणि आदर्श राज्यकर्ती म्हणून नांदेडमध्ये अहिल्याबाई होळकरांचा पुतळा आवश्यक आहे. म्हणून मी आजच्या यादीने एकच मागणी करते की 300वी जयंती साजरी करायची आम्हाला, तर आम्हाला अहिल्याबाई होळकरांच्या पुतळ्यासमोरच साजरी करायची, असे आश्वासन मी आमच्या समाज बांधव भगिनीतर्फे करते आणि एवढं बोलून थांबते. जय मल्हार, जय अहिल्या.
सायंकाळी 4 वाजता दत्तनगर येथील खंडोबा मंदिर येथून भव्य मिरवणूक करण्यात आली. ही मिरवणूक शहरातील मुख्य मार्गक्रमण करत कवठा येथे या मिरवणुकीची सांगता झाली.
लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची 299वी जयंती मोठ्या थाटामात उत्साहात साजरी होत आहे. ढोल तासऱ्याच्या गजरामध्ये नवयुवकामध्ये चैतन्य निर्माण झालेलं आहे. आज भाग्यनगर कमान ते रहीमनगर कवठ्यापर्यंत ही यात्रा शोभायात्रा जाणार आहे. यामध्ये सर्व तरुणाई, महिलांचा समाज फार मोठ्या प्रमाणात आहे. तरी सर्व देशवासियांना अहिल्यादेवी होळकर जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा.